नाशिकमध्ये गंगापूर रोडला रामेश्वर नगरमध्ये वन फ्लोअर वन फ्लॅट पंधराशे चाळीस स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या या थ्री बी एच के फ्लॅटची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला प्रशस्त साईजमध्ये हॉल आहे. त्यानंतर वास्तूप्रमाणे डाव्या बाजूला देवघर आहे. हॉल लागूनच बाल्कनी आहे, ती देखील आपण प्रशस्त साईजमध्ये दिलेली. त्यानंतर किचन आहे. किचनमध्ये एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. डाव्या बाजूला आपण पार्टिशन विथ फर्निचर करून दिलेले आहे. त्यानंतर किचनला लागून वॉशिंग एरिया आहे आणि आपण काही एक्स्ट्रा स्पेस दिलेली आहे. हॉलमधून पुढे आल्यावर हँडवॉश बेसिन सेक्शन आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला ही आपली पहिली बेडरूम आहे. याला तुम्ही गेस्ट रूम किंवा किड्स रूम ही करू शकता. आणि त्याला लागून ही आपली दुसरी मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आणि स्टँडिंग बाल्कनी आहे. त्यासमोर आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे, ती देखील आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे. गंगापूर रोडला रामेश्वर नगर सारख्या प्राईमेस्ट लोकेशनवर या थ्री बी एच के फ्लॅटची किंमत मात्र अठ्ठ्याऐंशी लाख रुपये ऑल इन्क्लुसिव्ह फ्लॅटिंग निगोशिएबल आहे. आता मात्र दोनच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट नक्की करा. Thank you.